मंगरूळ फाटा नजीकच्या परिसरात शुक्रवारी सायंकाळी हा अपघात घडला. राहुल ठाकरे हा युवक व त्याचा मित्र दुचाकीवरून जात असताना अचानक कुत्रा रस्त्यावर आल्याने दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि वाहन घसरले. जोरदार पडल्याने दोघेही जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच गस्त घालत असलेले एकशे बारा वरच्या वाहनाचे चालक आणि दत्तापूर पोलीस ठाण्यातील हेड कॉन्स्टेबल मनोज धोटे यांनी घटनास्थळी धाव घेतली. वेळ न दवडता त्यांनी जखमींना उचलून एकशे बारा वाहनात टाकले आणि ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी तातडीने प्राथमिक उपचार केले. मात्र राहुल ठाकरे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारासाठी amravati येथील रुग्णालयात रेफर केले. या संपूर्ण घटनेत पोलिसांनी सतर्कता आणि तात्काळ कारवाई महत्त्वाची ठरली. वेळेवर उपचार मिळाल्याने युवकांचा जीव वाचला. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की अशा अपघातांमध्ये तातडीने मदत मिळाली तर मोठी जीवितहानी टाळता येते. नागरिकांनी देखील कुणाचाही अपघात झाल्यास सर्वात आधी जखमींना रुग्णालयात पोहोचविण्याला प्राधान्य द्यावे, हीच खरी माणुसकी.